श्री गुरुदेव दत्त. 2025ची माझे गिरनार यात्रा भाग 1 दत्तदर्शनाचा ध्यास. नमस्कार मंडळी, मी Dr. Sunetra महाजन. मला वाचनाचा आणि निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याचा छंद आहे. तसेच मला अध्यात्म मनापासून आवडते. मी क्लिनिकल रिसर्च फील्डमध्ये काम करते आणि मला शनिवार रविवार सुट्टी असते. वीकेंडमधला एक दिवस निदान काही तास तरी निसर्गाच्या कुशीत जाण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. माझा परिचय देण्याचा उद्देश हाच की माझे पुढील येणारे भाग बघून तुम्हाला जे सर्वसाधारण प्रश्न असतात, जसे डॉक्टर असूनसुद्धा नेहमी कशी काय फिरत असते ही, आम्हाला वेळ काढूनसुद्धा बाहेर पडायला होत नाही आणि ही आपली फिरस्तीवरच असते, इत्यादी इत्यादी, त्याचे उत्तरे प्रथम भागातच मिळावी. आवड असली की छंद आपोआप जोपासला जात असतो. महत्त्वाचे म्हणजे आत्तापर्यंत मला सगळेच सोबती सवंगडी पण खूप छान मिळालेले आहेत, जे माझी आवड जाणून मला नवनवीन ठिकाणाची माहिती सांगत असतात. असो. 2023मध्ये वृषाली तारेताईंच्या कृपासिंधू परिवारासोबत मी आणि माझी मैत्रीण डॉक्टर योगिता आम्ही गिरनारला चढून गेलो होतो. बोलक्या स्वभावाच्या वृषालीताईंशी वर्षानुवर्षे ओळख असल्यासारखी गट्टी कधी जमली हे कळलेच नाही. त्या गिरनार यात्रेचा अनुभव इतका अद्भुत होता की पुन्हा गिरनारला यायचेच आणि परिक्रमा करून गुरुशिखरावर दत्तगुरूंचे पादुका दर्शन घ्यायचेच हे त्यावेळेसच ठरवले होते. पण काही कारणास्तव 2024मध्ये ते शक्य झाले नाही. 2025मध्ये अजून वेळ आहे, खूप कामं आहेत, बघूया नंतर कसे जमते ते, असे करत करत ऑक्टोबर महिना कधी उगवला हे कळलेच नाही. रुटीनच्या कामात दिवस कसे सरत होते हे कळतच नव्हते. एके दिवशी काहीही न ठरवता मी आणि माझ्या कॉलेज मैत्रिणी कुठेतरी यात्रेच्या ठिकाणी भेटलो. मी आणि डॉक्टर स्मिता आम्ही दोघीजणी खूप पुढे गेलो होतो. यात्रेच्या ठिकाणी डाव्या बाजूला एक वेगळे बटन मला दिसले. मी ते बटन मागचा पुढचा विचार न करता दाबलेसुद्धा आणि गजर असतो ना तसा काहीसा आवाज आला. झालं, आजूबाजूचे लोक मला ओरडले, आता तुझे काही खरे नाही, आता ते लोक येतीलच, असे सांगत मला घाबरवायला लागले. मला कळूच ना कोण लोक येतील, काय होणार आहे. मी आपले बिनधास्त होते. तोपर्यंत त्या बटनाच्या समोरच असलेल्या भिंतीतून शिवाजी महाराजांच्या गडावर जसा दरवाजा असतो ना तसा मोठा दरवाजा गडगड आवाज करत बाजूला सरकला.
आतमध्ये अंधार आणि उंच उंच जाणाऱ्या पायऱ्या होत्या. मी क्रमाक्रमाने वरवरच्या पायऱ्यांकडे बघत गेले. तसे मला वरच्या बाजूला पायऱ्यांच्या मध्यभागी एक गोंडस दत्त असलेले बाळ दिसले. सुरुवातीला फोटो दिसत आहे ना, अगदी तसेच. ते बाळ दरवाजा उघडला म्हणून आवाजाच्या दिशेने वळून बघत होते. ते बाळ आणि दृश्य इतकं लोभनीय होतं ना की मी फक्त त्या दत्त बाळालाच बघत राहिले आणि मागे काय गोंधळ चालू होता मला काहीच कळत नव्हते. नंतर काहीतरी झाले आणि माझे डोळे उघडले. सकाळचे 5-5:30 वाजले होते. अरे च्या, म्हणजे हे स्वप्न होतं तर? हे स्वप्न तसंच बघत राहावे असे वाटत होते. सकाळचे स्वप्ने खरे होतात असे कुठेतरी वाचलं होतं. त्याच्यामुळे मी डोळे गच्च बंद करून दत्तबाळाचे गोंडस रूप डोळ्यांसमोर ठेवून जागी राहण्याचा प्रयत्न करत होते. पण छे हो, झोपले की मी. सकाळी उठून मला ते स्वप्न पूर्ण आठवत होते. नंतर माझ्या लक्षात आले की ते दत्तबाळ माझ्या ऑफिसच्या टेबलवर असलेल्या डॉक्टर अनिरुद्ध बापूंच्या पुस्तकावरच्या मुखपृष्ठावरचे होते. माझे मिस्टर म्हणाले, तू त्या मुखपृष्ठाकडे नेहमी बघत असशील म्हणून तुला तो चेहरा स्वप्नात दिसला असेल. पण छे हो, ते मुखपृष्ठ मी जास्त बघतही नव्हते. पण त्या स्वप्नानंतर मात्र मला राहून राहून ते दत्तबाळ आठवे आणि त्या मुखपृष्ठाकडेच माझे लक्ष जायला लागले. मनी वसे ते स्वप्नी दिसे याचा प्रत्यय मला आला होता. दिवाळीची लगबग संपली आणि अचानक आठवले की आता 15 दिवसांनी देव उठणी म्हणजे मोठी एकादशी येईल, म्हणजे गिरनार परिक्रमा सुरू होईलच की. दरम्यान माझे ऑफिस कामाचे खूप महत्त्वाचे प्रोजेक्ट्स चालू होते आणि सुट्टी घ्यावी की नाही ह्या विचारात मी होते. पण म्हटलं बघूया, अजून 15 दिवस आहेत. दत्तबाळाचा विचार काही केल्या डोक्यातून जात नव्हता. दत्तगुरू, तुमच्या इच्छेशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही, त्याच्यामुळे तुमच्या मनात जसे असेल तसे नक्की होईल असे म्हणत होते व आपले नेहमीचे काम चालू होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझ्या ऑफिसच्या कामकाजाच्या वेळापत्रकामध्ये फेरबदल झाला. मला खूप आनंद झाला. मी लगेच सुट्टी टाकली. माझी धार्मिक यात्रेची सखी सोबती डॉक्टर योगिता हिला फोन करून विचारले, यावर्षीच्या गिरनार परिक्रमेला आपण जाऊया का? पण तिला काही वैयक्तिक कामानिमित्त येणे जमणार नव्हते. मला तर ह्यावर्षी गिरनारला जायची खूप इच्छा होती, म्हणून मी लगेच माझा हक्काचा हुकमी एक्का वृषालीताईंना फोन केला. वृषालीताई, मला मनापासून जायचं आहे गं गिरनार परिक्रमेला, चल जाऊया ना.
किंवा कोणीतरी सोबत दे ना मला. वृषाली ताईच ती प्रथम हसली, थोडीशी ओरडलीसुद्धा, पण ती काहीतरी मार्ग देणारच हे मला माहीत होते. ताईंनी सांगितले, अगं 2 महिने अगोदरच लोकांचे तिकीट आणि तेथे राहण्याचे बुकिंग झालेले असते. तुला आता कोण तिकीट देणार आहे? शिवाय परिक्रमेदरम्यान तेथील हॉटेल्स फुल झालेले असतात. ऐनवेळी खूप पैसे मोजूनसुद्धा हॉटेलमध्ये रूम मिळत नाही. बरं, तू जाण्या येण्याच्या तिकिटाचे बघणार असशील तर माझ्या ओळखीचा एक ग्रुप जातोच आहे, तू त्यांना जॉईन होऊ शकतेस. शिवाय आपल्या मागच्या वेळेसच्या गिरनार दर्शनाच्या वेळेसचे प्रशांत कर्णिक दादा ते पण जाणार आहेत. त्यांना पण गिरनार परिक्रमा करायची खूप इच्छा आहे. तू तुझं तिकीट कन्फर्म झालं की मला सांग, मी तुला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स देते. केले की हो मी लगेच ट्रेनचे तत्काल तिकीट बुक, पण बुकिंग वेटिंग लिस्टचे मिळाले. ही एवढी मोठी वेटिंग लिस्ट. परिक्रमेदरम्यान रेल्वे तिकीट कन्फर्म होण्याची शक्यता फारच कमी असते. मग काय व्हायचे ते बघू असा विचार करून ऑफिसच्या व इतर कामांमध्ये मी बिझी होऊन गेले. पण गिरनार परिक्रमेचे विचार मनामध्ये सुरूच होते. परिक्रमा आहे ती, ते का पर्यटन स्थळ थोडीच आहे की जायचं, फिरायचं, बघायचं, फोटो काढायचे, स्टेटसला लावायचे, एन्जॉय करायचं आणि घरी यायचं. परिक्रमा साधारणतः 38 किलोमीटर किर्र अशा जंगलातून चालत जायची असते. जंगलात खूप जंगली श्वापदे आहेत. परिक्रमेचा रस्ता हा उंच सखल दगडधोंड्यांनी भरलेला आहे. सुरुवातीला सोबतीला नाही म्हटलं तरी आपण आपलेच असतो. जंगलात एक मुक्काम केला तरच ती परिक्रमा सफल होते असे म्हणतात. असे नानाविध विचार मनामध्ये काहूर घालत होते. आपली मानसिक आणि शारीरिक तयारी नको का? माझी तर काहीच तयारी नव्हती. त्याच्यामुळे मला आता टेन्शन येत होते की आपण फक्त उत्साहाच्या भरात तर जात नाही आहोत ना? 2 दिवस मला अक्षरशः अस्वस्थ वाटत होते. मी सुट्टी टाकली आणि पूर्ण आराम केला. दत्तगुरूंची इच्छा असेल तर सगळे व्यवस्थित होईल असा विचार करत होते. आणि काय आश्चर्य, मोठी वेटिंग लिस्ट असलेले माझे तिकीट कन्फर्म झाले ना राव. मग मात्र मला हास्यानंद झाला आणि एक एक मार्ग कसा उलगडत जातो याची मी उजळणी करू लागले. हा नक्कीच गुरुदेव दत्तांचा बुलावा असणार ना? मिस्टरांना आणि वृषालीताईंना फोन केला. त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. त्यांनी सांगितले, जा उठ, बॅग भर आता.
तुम्हाला सांगते, अस्वस्थपणा कुठं गेला आणि एवढा दांडगा उत्साह कधी आला हे माझे मलाच कळले नाही. घरच्यांना मी परिक्रमेसाठी जाते असे सांगितल्यावर ते हसले आणि म्हणाले, कसे तरी होते असे म्हणत होतीस आणि तिकीट कन्फर्म झाले की लगेच रेडी झालीसुद्धा. लहान बाळ भूर फिरायचे असेल तर कसे खुश असते ना, तशीच तू सुद्धा बाहेर फिरायचे असले की एकदम खुश असते. मी पटापट एका तासामध्ये बॅग भरली आणि बसली की हो ट्रेनमध्ये. झुक्कू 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 आगीन गाडी. भेटूया पुढच्या भागात. श्री गुरुदेव दत्त.